दिल्लीचं रूप बदलून टाकणारं आणि भारताच्या नव्या वाटचालीचं प्रतीक ठरलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं dream project central vista. हे प्रोजेक्ट नेमकं काय आहे, त्याचा उद्देश काय आहे आणि यावर एवढं लक्ष का दिलं जातंय, पाहणार आहोत सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Central Vista म्हणजे भारताची राजधानी असलेल्या दिल्लीमधील सर्वात प्रतिष्ठित आणि ऐतिहासिक परिसर. इथेच राष्ट्रपती भवन, संसद भवन, नॉर्थ आणि साऊथ ब्लॉक, इंडिया गेट आणि आता नव्याने विकसित होत असलेल्या अत्याधुनिक सरकारी इमारती आहेत. या संपूर्ण प्रकल्पाचा उद्देश आहे जुने जीर्ण झालेले प्रशासकीय इन्फ्रास्ट्रक्चर पुनर्बांधणी करून एक आधुनिक, सुरक्षित आणि कार्यक्षम राजधानी तयार करणं. या प्रकल्पाअंतर्गत एक नवीन संसद इमारत आधीच उभारण्यात आली आहे. तसेच राष्ट्रपती व पंतप्रधानांसाठी नवीन निवासस्थाने, पंतप्रधान कार्यालय, कॅबिनेट सचिवालय आणि अनेक मंत्रालयांची कार्यालय हे सर्व एकाच छताखाली आणण्याचा सरकारचा मानस आहे. त्यातल्या काही महत्त्वाच्या इमारती म्हणजे कर्तव्य भवन 3 म्हणजे CCS, executive enclave, नवीन पायाभूत सुविधा म्हणजे केवळ डिझाईन नव्हे तर प्रशासकीय गती, सुरक्षितता आणि पर्यावरण पूरकता देखील. सुमारे 20,000 कोटींचा हा प्रकल्प अनेकदा वादाच्या भोवऱ्यात अडकला. प्रकल्प जाहीर होताच अनेकांनी प्रश्न उपस्थित केले की ही रक्कम लोककल्याणासाठी वापरता आली असती, पण सरकारचं म्हणणं आहे की जुन्या इमारती संरचनात्मकदृष्ट्या असुरक्षित आहेत आणि नवीन इमारतींमुळे दरवर्षी हजारो कोटींचे भाडे देखील वाचेल. कर्तव्य भवन 3 सेंट्रल विस्टाचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. 1.5 लाख चौरस मीटरचा हा परिसर अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. 24 मोठ्या कॉन्फरन्स रूम, 26 लहान रूम, 67 बैठक कक्ष, 27 लिफ्ट आणि 600 कारसाठी पार्किंगची सोय. यात बालकक्ष, योगा हॉल, मेडिकल रूम, स्वयंपाकघर आणि एक मोठा बहुउद्देशीय हॉल देखील आहे. राजपथ, जे आता कर्तव्यपथ म्हणून ओळखलं जातं, त्याचंही पुनर्विकास करण्यात आला आहे. लुटियन्स आणि बेकर यांच्या पारंपरिक शैलीची मूळ ओळख ठेवून नवीन रस्ते, लॉन, पदचारी मार्ग, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, वायफाय आणि अधिक झाडं लावून हे ठिकाण आणखी सुंदर आणि सर्वांसाठी खुलं करण्यात आलं आहे. 85.3 हेक्टर क्षेत्राचा विकास करण्यात आला आहे. या नव्या सेंट्रल विस्टामुळे प्रशासन आणखी वेगवान होणार आहे.
एकत्रित मंत्रालय, फायलींचे जलद नियोजन, सुरक्षित हालचाल, डिजिटल कंट्रोल आणि प्रवेश प्रणाली या सर्व गोष्टींमुळे शासनाची उत्पादकता वाढणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सरकारी व्यवहार अधिक पारदर्शक होणार आहेत. central vista प्रकल्प म्हणजे केवळ विटा आणि सिमेंटने बांधलेली इमारत नाही, तर तो आहे नव भारताचा आत्मविश्वास, नव ऊर्जेचा, त्याचप्रमाणे भविष्याच्या दिशेने टाकलेले एक ठोस पाऊल. प्रशासन, जनता, वारसा आणि विकास या साऱ्यांना एकत्र आणणारा एक ऐतिहासिक प्रकल्प, आपल्या देशाच्या शाश्वत विकासाचा आणि उन्नतीचा साक्षीदार. आता तुम्हाला central vista प्रकल्पाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.